नगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि अर्ज दाखल करण्यासाठी फक्त आता 5 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. आपल्यासोबत शिवसेनेचे नेते जयप्रकाश मुंदडा आहेत. सर, 5 दिवस शिल्लक राहिलेत, युतीबाबत अजून संभ्रम आहे आणि उमेदवार देखील नगराध्यक्षपदाचा जाहीर नाही आहे.
आमचा नगरपालिकेच्या अध्यक्षाचा उमेदवार आम्ही जाहीर केलेला आहे. डॉक्टर क्यातमवारजी जे की एक निष्णात शल्यचिकित्सक आहेत वसमतचे, आणि त्यांचं नाव आम्ही साकारलेलं आहे, पुढे केलेलं आहे आणि म्हणून तो काही संभ्रम आमच्याकडे नाही. आता तुम्ही जे सांगितलं युतीचा संभ्रम, आता युतीचा संभ्रम आमच्यामध्ये सुद्धा नाही, कारण आणखी काय कुणी युतीबद्दल बोलायलाच तयार नाहीत. आमची पूर्ण तयारी झालेली, जवळजवळ 30 वार्डामध्ये जवळजवळ एखाद दोन ठिकाण सोडलं तर संपूर्ण उमेदवार आमच्याकडे तयार आहेत, सगळ्यांचे इंटरव्ह्यू झालेले आहेत आणि आम्ही बहुतेक 14 किंवा 16 तारखेला आम्ही या सगळ्यांचे फॉर्म भरणार आहोत. त्याच्याबद्दल काही मनामध्ये शंका नाही. आमचा निवडणुकीचा मुद्दा एकच राहील की या शहरामध्ये आजची जी परिस्थिती आहे, तुम्ही जर फिरत असाल पूर्ण शहरामध्ये तर कचऱ्याची ढीग प्रत्येक ठिकाणी पडलेली आहेत, नाल्या साफ केलेल्या नाहीत, कुठं लाईट बरोबर आहे नाही आहे, लोकांच्या अनेक तक्रारी आहेत. केलेले रस्त्यावर म्हणजे गेल्या वर्षी केलेल्या रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत, त्या अनेक भानगडीत अनेक ठिकाणी अतिक्रमण झालेले आहेत. या सगळ्याची दुरुस्ती करायची, साफसफाई करण्याचा आमचा मूळ उद्देश आहे. आणि जे आदरणीय आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जे लाडक्या बहिणीचा एक हे केलेलं आहे, लाडक्या बहिणीला जी मदत केलेली आहे, त्या अनुषंगाने आम्ही ज्या ज्या वेळेस आलेल्या महिलांना बोलतो, विचारतो, त्यांचं हेच म्हणणं आहे की शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणीचा आम्हाला जो काही एक आम्हाला मदत केलेली आहे म्हणा, किंवा एक भाऊ म्हणून आम्हाला मदत केलेली आहे, तो खूप मोठा आधार आम्हाला आहे. दर महिन्याला त्यांना जवळ 1500 रुपये आणि पुढे चालून आणखी वाढ होणार आहे. त्या बेसवरसुद्धा महिला जवळजवळ मी तर म्हणतो 80%च्या वर महिला, ज्यांना ज्यांना लाडक्या बहिणीचा फायदा मिळतो त्या 80%च्या वर महिला ह्या धनुष्यबाणालाच मतदान करणार आहेत.
मागच्या निवडणुकीत पाहिलं तर वय जास्त असलेले उमेदवार होते, यावेळेस मात्र तरुणांना संधी दिली जाईल अशी शक्यता होती.
आता जनतेचीच अशी मागणी आहे की वर्षानुवर्ष तिथं ठाण मांडून बसलेले नगरपालिकेत लोक, त्यांना आता हटवायचं आहे आणि म्हणून ही नवी पिढी पुढे आलेली आहे.
महायुती आहे, राष्ट्रवादीला सोबत घेणार नाही आहेत का? भाजपला तर नाहीच आहे.
ते मी आज काहीच सांगू इच्छित नाही. सांगू इच्छित नाही म्हणण्यापेक्षा सांगू शकत नाही, कारण बघा आता निवडणुका जवळजवळ 8 वर्ष झाली मला वाटते ना, 9 वर्ष झाली झाल्याने, म्हणून 9 वर्षाखाली ज्याचं वय एक 20 वर्ष असेल, बरोबर आहे, तो आज 29-30 वर्ष झाला.
9 वर्ष.
त्याला वाटतं की मला संधी मिळाली पाहिजे, म्हणून हा तरुण वर्ग पुढे आला. आणि मग त्याला हे माहीत आहे, ही संधी गमावली तर आता परत 5 वर्ष म्हणजे माझं वय 35 वर्ष पुढे जाईल, मग मी कधी काय राजकारणात यायचं, अशी एक तरुणामध्ये एक भावना निर्माण झाली, म्हणून तरुण वर्ग मॅक्झिमम पुढे आलेला आहे.
बरं, आता तुम्ही म्हणतच आहात की अधिकृत उमेदवार शिवसेनेचे क्यातमवार साहेब असतील, तर कधीपर्यंत अर्ज भरला जाईल क्यातमवार साहेब?
मी सांगितलं ना, 14 किंवा 16 तारखेला आम्ही अर्ज भरू. काय आणि याच्यामध्ये आम्ही जे काही सर्वे केला किंवा फिरतोय, लोकांशी चर्चा करतो, तर लोकांचा खूप मोठा रिस्पॉन्स. इतकंच नाही तर मुस्लिम बांधवाचा सुद्धा क्यातमवार साहेबाचं नाव पुढे आल्यानंतर इतका मोठा रिस्पॉन्स आला की आम्हालासुद्धा तशी काही वाटत नव्हतं. पण त्यांचं हेच म्हणणं होतं की क्यातमवारजी हे लोकांना कशी मदत करतात, डॉक्टर म्हणून असो की सार्वजनिक जीवनात असो, ज्या पद्धतीने मदत करतात त्याच्यामुळं आम्ही क्यातमवारजीच्या पाठीमागे 100% उभं राहू, असं मुस्लिम महिलांनीसुद्धा जाहीर सांगितलं आहे आम्हाला.
मैत्रीपूर्णच लढत होणार आहे
आता, म्हणजे शक्यता जवळजवळ 90-99% मैत्रीपूर्ण लढतीचीच दिसते.
आपल्यासोबत जे शिवसेनेचे उमेदवार साहेबांनी जे जाहीर केले ते क्यातमवार साहेब आहेत. तुम्हाला अधिकृत उमेदवार म्हणून साहेबांनी जाहीर केले, कसं बघता?
नक्कीच ही निवडणूक माननीय माजी मंत्री, माजी कॅबिनेट मंत्री माननीय जयप्रकाशजी मुंदडा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रचाराची धुरासुद्धा तेच सांभाळत आहेत. तसेच आमचे आत्ताचे जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख आणि माजी आत्ताचे कळमनुरीचे आमदार माननीय संतोष बांगर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही निवडणूक शिवसेनेतर्फे लढत आहोत आणि नक्कीच शिवसेनेचा म्हणजे भगवा झेंडा या नगरपालिकेवर, वसमतच्या नगरपालिकेवर फडकणार अशी मला खात्री आहे.
नगरपालिका अध्यक्षपदाचं पद जे आहे ते ओपन महिलेसाठी आहे. मॅडम फिरत आहेत का आता लोकांच्या गाठी भेटी घेण्यासाठी?
हो, माझी पत्नी सो सविता क्यातमवार महिला उमेदवार नगराध्यक्षाच्या आहेत आणि ते सध्याच्या आजच्या घडीला आत्ता जरी बघितलं तुम्ही ते वार्ड नंबर 15मध्ये फिरत आहेत आणि प्रचार आमचा जोरात आहे. कारण आमचे मुद्दे असे आहेत की बदल घडला पाहिजे. वसमतच्या नगरपालिकेवर तेच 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 जे कारभार चाललेला आहे याला जनता कंटाळलेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आम्ही एक घेऊन जातो आहोत की बाबा पाणी प्रश्न आहे, पाणीपट्टी कशी काय त्याच्यामध्ये जे पाणीपट्टीचे प्रश्न आहेत तेही आम्ही सोडवणार आहोत. त्याचबरोबर वसमतचा कचरा आम्ही साफ करणार आहोत. ह्या 3-4 मुद्द्यावर मुद्दे घेऊन आम्ही जनतेमध्ये उतरलेलो आहोत. नक्कीच चांगला आम्हाला प्रतिसाद मिळत आहे, सगळीकडून प्रतिसाद मिळत आहे. जसं आता माननीय मुंदडा साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आमचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेसाहेब जे की आज परभणीमध्ये येणार आहेत, तर त्यांच्या जी योजना होती लाडकी बहीण, ती योजना एवढी प्रसिद्ध झाली किंवा एवढा फायदा झाला जनतेला आणि महिलेला की त्याच प्रकारच्या योजना अजून काही घेऊन येत आहेत की या 4-5 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला डिक्लेअर करू, जेणेकरून नगरपालिकेचा कारभार कसा सुधारता येईल.
बरं, महाविकास आघाडीकडून देखील अब्दुल हफीज यांच्या उमेदवारीची शक्यता आहे. कसं पाहता, त्यांना फाईट देऊ शकता?
बिलकुल, का नाही देऊ शकत?
कारण तिन्ही पक्ष एकत्र आले.
हो, बरोबर आहे, पण मी तुम्हाला काय सांगितलं की नगरपालिकेमध्ये आपल्याला बदल घडवायचा आहे. बदल घडवायचा आहे म्हणजे उमेदवार बदलायचे आहेत. तेच तेच उमेदवार जमणार नाहीत, इकडून असो का तिकडून असो, उमेदवार तेच जमणार नाहीत. नवीन कोणता तरी चेहरा पाहिजे, म्हणून आम्ही नवीन चेहरा घेऊन इथं उतरलेलो आहोत.
पण तेवढ्याच ताकदीनं तीन पक्ष एकत्र आले, तुम्ही स्वतंत्र लढता?
बिलकुल, आम्ही स्वतंत्र म्हणजे मैत्रीपूर्णच लढत आहे, पण आम्ही ताकदीने लढणार आणि नक्कीच जिंकून येणार याची मला खात्री आहे.
शहरामध्ये चिन्ह हे धनुष्यबाणाचं जे चिन्ह आहे ना, त्या चिन्हाला लोक खूप लाईक करतात, म्हणून त्यांचे तीन जणांची ताकद तीन वेगवेगळे चिन्ह आहेत. आमचं एकच चिन्ह आहे धनुष्यबाण, आणि म्हणून धनुष्यबाणालाच मॅक्झिमम मतदान करणार आहेत लोक, कारण ते लोकांना अंगवळणी पडलेलं आहे, पाठ झालेलं आहे आणि शिंदे साहेबाची किमया आहे, म्हणून धनुष्यबाणाला जास्तीत जास्त मतदान होणार.
प्रतिष्ठित व्यापारी आणि शिवसेनेचे नेते अभय जैन यांच्या देखील पुत्राला उमेदवारी मिळणार आहे अशी माहिती.
हो, ते तर जाहीर केलेली आहे, आता आम्हाला काही अडचण वाटत नाही 8 नंबरमध्ये.
8 नंबर.
बरं, काय वाटते?
आणि 8 नंबरमध्ये हे आहेत, एक आमच्याकडे भिसे म्हणून जे माजी नगरसेवक होते तेही आलेले आहेत यांच्यासोबत.
8
हे दोघं त्या ठिकाणी लढतील ना.
बरं, काय वाटते प्रभाग
आणि नुसतं लढतील नाही, 100% निवडून येतील हे दोघे.
बरं, काय वाटते प्रभाग क्रमांक 8मध्ये तुमचे जे पुत्र आहेत प्रथमेश जैन, ते निवडून येतील अशी खात्री वाटते?
100% धनुष्यबाणावर निवडून येतील ते.
बरं, आपण पाहू शकतो हे होते अभय जैन आणि सहकार मंत्री, माजी सहकार मंत्री जयप्रकाश मुंदडा आणि शिवसेनेचे जे नगरपालिका अध्यक्षपदासाठी अधिकृत उमेदवार ज्यांनी जाहीर केले ते डॉक्टर क्यातमवार.
हो.
Dinesh Kulkarni, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.